सो ये कितने का आएगा?
100 का चार.
100 का चार आएगा, 100 का चार.
जो चाहिए वो लो.
तर हे मित्रांनो 100 रुपयाला चार आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर्स पण आहेत त्यांच्याकडे. येलो कलर, तो ऑरेंज कलर आहे, पिंक कलर आहे, हा लॅव्हेंडर कलर सुद्धा आहे त्यांच्याकडे. 100 रुपयाला चार आहेत. 50 से दोन येणार का? 50 का कितना आएगा? दो आएगा. 50 का कितना? सो हे 100ला चार आहेत सगळे. और ये कितने का आएगा, ये जो मैट है? कितने का?
100 का एक, 100 का एक.
हाँ, मैट है. ये कितने का आएगा? कितने का आएगा ये? 100 रुपये का आएगा. सो ह्यांच्याकडे, ह्यांच्या शॉपमध्ये फक्त 100 रुपयाला मॅट आहे गणपती बाप्पाचं. मतलब ये पाट के ऊपर रखते हैं क्या? पाट इसके ऊपर रखेंगे ना?
ऐसा रख के भी लगा भी सकते हो.
अच्छा, डेकोरेशन के लिए भी लगा सकते हैं ना? तर फक्त 100 रुपयामध्ये. त्यानंतर ह्या अशा पण पट्ट्या अवेलेबल आहे त्यांच्याकडे. सो हे बघूया आपण आता डेकोरेशनचे.
तो अंदर में गिरक तो एक की वजह से पूरा गिरक की वहाँ बंद हो गई.
अच्छा, ये कितने का है? हे खूपच सुंदर दिसते हे वालं. हे किती रुपयाला आहे?
ये 150 का एक.
हे 150 का एक आहे. तर मित्रांनो, हे फक्त 150 रुपयाला एक आहे. 150 रुपयाला एक आहे.
200 रुपये जोडी सुरुवात.
अच्छा, ये फ्लॉवर्स कितने का आएगा?
200 रुपये जोडी, 100 रुपये जोडी, 150 रुपये जोडी.
सो मित्रांनो, हे बघा, हे अशा पट्ट्या पण आहेत त्यांच्याकडे. हे 100 रुपयाला जोडी आहे. ये कितने का बताया आपने?
क्या जोडी करे? 100 रुपये जोडी.
100ची जोडी आहे. हे 50 रुपयाला, फक्त फक्त 50 रुपयाला एक आहे. तर हे 100ची जोडी आहे. त्यानंतर हे पानांचं पण डिझाईन आहे, 100ला जोडी.
100 जोडी, 300 जोडी, नया डिझाईन.
सो हे बघा मित्रांनो, हे अशा टाईपचे पण आहेत तोरण.
150 जोडी, 100 जोडी, 250 जोडी.
हे कितीची आहे? ही 100 रुपये जोडी आहे का?
एक हात उधर.
अच्छा, हे किती रुपयाला येणार? सो ह्या टाईपच्या पट्ट्या पण आहे त्यांच्याकडे अशी.
लगा दे इधर.
सो ह्याच्यामध्ये पण मल्टिपल असे वेगवेगळे कलर्स आहेत त्यांच्याकडे अवेलेबल. हे बघा, हा पण कलर खूप सुंदर दिसतोय. हे कितने का आएगा? हे कितने का आएगा?
150 रुपये जोडी.
250 रुपये जोडी. सो हे 250 रुपयाला जोडी येणार. त्यानंतर ह्या टाईपचे पण फ्लॉवर्स अवेलेबल आहेत, जे की मल्टिपल वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये पण सगळे कलर्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ये भी 100 का जोडी है क्या?
200 का जोड़ी है.
200 का जोडी आहे का? हे 100 रुपयाला एक येणार, 200 रुपयाला जोडी आहे हे पण. आणि हे पण फ्लॉवर्स खूप छान वाटतात. अच्छा, ये कितने का आएगा, ये जो पट्टी है?
वो भी 200 का है.
ये भी 200 का जोडी आहे अभी. तर ही जी पट्टी आहे ना मित्रांनो, ही 100 रुपयाला एक येणार आहे.
लटकन वगैरह पाहिजे तर या साईडला.
200 रुपये जोडी.
त्यानंतर मित्रांनो बघू शकता, हे बघा, ह्या टाईपचे पण पट्ट्या खूप छान वाटतात.
100 रुपये जोडी. दोनशेच्या
अच्छा, हे किती रुपयाला येणार?
200 रुपये जोडी.
200 रुपयाला जोडी, 100 रुपयाला एक आहे. हे फॅन्सी टाईपमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत मित्रांनो. हे फक्त 200 रुपयाला जोडी ना, 100 रुपयाला एक आहे. सो हे 100 रुपयाला एक पट्टी येणार आहे ह्याची. तो पण कलर खूप छान वाटतोय त्याच्यामध्ये, पर्पल कलर. त्यानंतर हे असे पण म्हणजे डोअरला डेकोरेशन करण्यासाठी म्हणून, दरवाजाला डेकोरेशन करण्यासाठी हे पण फ्लॉवर्स आहेत. अच्छा, हे तोरण कितने का आएगा?
ये शायद 150 का है.
हे 150 का?
150 का है, वो वाला 300 का, 350.
अच्छा, ओके. सो यांच्याकडे हे पण आहेत. त्यानंतर हे बघा, हे पण हे वाले पण पट्ट्या खूप छान वाटतात अशा. अच्छा, ये वाला कितने का आएगा?
वो 250 का है.
250 का जोडी आहे. तर हा ह्याची जी कॉस्टिंग सांगतो, हे 250 रुपयाला जोडी सांगतोय तो.
350, 300, 250, 200.
हे बघा, हे वाले पण तोरण बघू शकता. हे पण तोरण खूप छान वाटतंय. ही पूर्ण अशी पट्टीच आहे.
300 रुपये जोडी कपड्याचे.
तर अच्छा, ये वाला जो तोरण है, ये कितने का आएगा?
350.
350 का.
350, 400, 450, 550. 300 रुपये जोडी है.
वो 550 का है.
कौन खाली है? 200 रुपये जोडी.
सो मित्रांनो, हे पण डेकोरेशनसाठी खूप छान आहे. 350 रुपये जोडी आहे हे. ह्याच्यामध्ये कमळाच्या फुलांची पण डिझाईन आहे. 350 रुपयाची जोडी सांगतोय तो.
बोलो बोलो बोलो, कितना वाला चाहिए?
त्यानंतर हे असे पण आहेत त्यांच्याकडे.
200 रुपये जोडी, ठीक लग रहा है. 100 जोड़ी, 300 जोड़ी.
कोणता शंभर वाला कोणता है?
वो 100 रुपये जोड़ी.
छोटा है.
हाँ, ये दो बड़ा बड़ा ही है सब. 100 जोड़ी, 200 जोड़ी.
बघू शकता मित्रांनो, 100 रुपये जोडी आहे.
बड़ा वाला 100 रुपये.
550 है.
तर मित्रांनो, यांच्याकडे अशा प्रकारचे असे वेगवेगळ्या टाईपचे फ्लॉवर्स अवेलेबल आहेत डेकोरेशनसाठी. खूप छान छान पद्धतीचे डेकोरेशनसाठी साहित्य आलेले आहेत.
100 रुपये जोड़ी.
तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या गणपती बाप्पाच्या माळा अवेलेबल आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. सो ये सब जो प्राइस अपने लिखा हुआ है, वही प्राइस है क्या उसका? हॅलो, हा, हे जे प्राइजेस तुम्ही लावले तर, सो प्राइस जे तुम्ही ते लावले तर त्याच प्राइस आहेत का त्याच्या?
150 का है, 200 का है, 250 का है, 300 रुपये का है.
ओके.
सब अलग अलग रेंज लगा है.
वो जो लिखा हुआ है, वही प्राइजेस है ना उसका?
सबने लहसुन डाला है.
ओके, सो हे बघा मित्रांनो, हे 300 पासून, कितने से स्टार्ट होता है एक्चुअल में?
इधर भी है. अपना 20 रुपये स्टार्ट है, 500 रुपये तक है.
20 रुपये से स्टार्ट होता है.
हाँ.
अच्छा.
पहले इधर लगा है, 1100 लेके 1500 रुपये तक.
हे 1500 का आहे.
1100.
तर हे खूपच क्यूट आहे मित्रांनो. हे मण्यांचा असा मोठा हार आहे, 1100 रुपयाला आहे.
ये इतना हाइट इसका इतना ही रहेगा ना?
हाँ, 7-8 फुट का है और भी है, इससे बड़ा साइज भी है.
7-8 फुट का है. अच्छा, ये 1100 का है आपने बताया ना? बड़ा साइज का कितने का आएगा?
और बिग साइज चाहिए? बिग साइज
बड़ा इधर है मैडम,
बिग साइज
वो बिग साइज है. अच्छा, ये
2000 का है वो.
वो स्मॉल साइज.
2000 का है. एक मिनट, बाहर से दिखा दो.
हाँ, बात साइज ये इसमें आपको थ्री पैटर्न मिलेगा.
हाँ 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 हाँ, इससे भी स्मॉल है.
ये बिग साइज में है, इससे स्मॉल में भी है और इससे भी स्मॉल है और इससे भी बड़े चाहिए तो बिग साइज में है.
अच्छा, ये सबसे बड़ा साइज है क्या?
नहीं नहीं, ये छोटा है, बीच का है, इससे बड़े और है.
ये छोटा साइज है. अच्छा, ये कितने का आएगा?
ये आपको 1900 रुपये का,
कितने का? कितने का?
1900, 1900.
2000, 1900 का. अच्छा, सो मित्रांनो, हे 1900 रुपयामध्ये हा येणार आहे. जो हार आहे तो बघू शकता, पूर्ण मण्यांचा असा हार बनवलेला आहे तो. क्रिएटिव्हिटी खूप छान आहे. आणि हे बघा, हे असे आणि हा एवढा मोठा हार आहे.
और एक ये है, ये भी है
अच्छा, असा पण आहे. सो रुद्राक्ष टाइप में है ना ये?
रुद्राक्ष में,
ये कितने का आएगा?
ये आपको आएगा 1200 रुपये तक है.
1200 का आएगा ये. अच्छा, सिंगल पीस रहेगा इसमें?
हाँ, इसमें डबल है.
डबल है ना, दो रहेगा. सो फक्त 1200 रुपयामध्ये हे रुद्राक्षाचा हार असणार आहे.
और ये सब स्मॉल साइज में 300 वाले हैं, आपको 100 में भी मिलेंगे, 100 स्टार्टिंग है और यहाँ पे 300 तक है.
अच्छा, ये 100 रुपीज में. हाँ हाँ
ये सब 300 तक है, ये भी 300 है.
हाँ.
उसके बाद ये हाँ
तर हे 300 रुपये सांगतायत मित्रांनो. हे 300 रुपयाला आहे. सगळ्या वेगवेगळ्या अशा व्हरायटीज आहेत ह्या. तर हे बघा,
और ये भी रहेगा.
ये भी 300 का ही आएगा? ये भी 300 का आएगा?
और ये हाँ, ये सब 100 300 का है. और हाँ, और इसके बाद ये सब 500 का है.
300 का आहे ना? हां, 300 का. त्यानंतर हे सगळे 500. पण हे खूपच सुंदर आहे हे बघाल तर, म्हणजे अगदी चमकतंय ह्या बाजूला असं बघाल तर.
डायमंड है, पर्पल मध्ये आहे, रेड मध्ये आहे.
हां, सो हे रेड कलरमध्ये पण आहे.
प्युअर नाही, मोठा नाही,
हे किती बोललात तुम्ही? 500 रुपये.
ही 500 वाले.
500 रुपये.
हो,
सो 500 रुपयाला पण खूपच छान आहे. क्रिएटिव्हिटी असं म्हणजे एकदम हेवी, हे क्रिस्टल डायमंड आहे.
हे क्रिस्टल डायमंड मध्ये क्रिस्टल. हाँ,
ओके, सो हेवी मटेरियल आहे मित्रांनो. 500 रुपयाला फुल पैसा वसूल टाईपमध्येच आहे, म्हणजे खूप छान आहे.
ये गुलाब, गुलाब.
हे गुलाब टाईपमध्ये, हे पर्पल कलरमध्ये, याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत.
हाँ, रेड है, येलो है और पर्पल है.
रेड, येलो और पर्पल कलर है और ये पिंक कलर भी है शायद से ना?
पिंक भी नहीं, पिंक नहीं है, बस इसमें थ्री कलर है.
पिंक, हाँ, रोज पिंक कलर है ना?
लाइट पिंक पण है. हो,
ओके, लाईट पिंक कलर पण आहे. सो हा वाला खूप सुंदर वाटतो याच्यामध्ये मला तरी.
इसमें रेड भी है ना, इसमें कलर मिलेगा, कलर भी है और भी कलर से है.
हाँ, अच्छा,
अब मत आगे आगे बघा इनको, मैडम को.
उसके बाद में ये नीचे वाला कितने का आएगा?
ये सब 250 का मैडम.
ये सब 250 का आएगा.
हाँ, इसमें डबल लेयर है ना.
डबल रहेगा इसमें, दो रहेगा.
हाँ, इसमें डबल है.
अच्छा, डबल लेयर वाला रहेगा ये. ओके, सो मित्रांनो बघू शकता, हे डबल लेअरमध्ये आहे. कितने का बताया आपने?
ये सब 250 का, 250.
250 का आहे. सो 250मध्ये फक्त आहे हे डबल लेअरमध्ये. त्यानंतर हे अशा टाईपचे पण व्हरायटीज आहेत. हे पण छान वाटतंय पिंक कलर, रुद्राक्षमध्ये सुद्धा आहे आणि मल्टी कलरमध्ये पण आहे.
पिंक आहे, रुद्राक्षमध्ये, मल्टीमध्ये पण आहे.
हा हे बघा, हा पण छान वाटतोय मल्टी कलरमध्ये सुद्धा, पण हा वाला जास्त स्वीट दिसतोय हा कलर.
हो, बस बरोबर.
हे बघा, अशा टाईपमध्ये.
सब प्यारे प्यारे पीस है यहाँ पे.
हां, सो ये कितना बताया आपने? 250 ना?
250.
हां, सो 250मध्ये असणार हे वाले.
ओके, और ये सब कितने का आएगा ये का? अच्छा, हे वाले जे आहेत ते फक्त 100 रुपयाला सांगतायत हे सगळे ह्या लाईनमध्ये. तर हे सगळे फक्त 100 रुपयाला आहेत. असे व्हरायटीज आहेत वेगवेगळे
ये सब 100 है ना,
सगळे. हां, सगळे 100 रुपीजवाले आहेत. हो गया ना. वो वाला कितने का आएगा?
वो भी सही 500 का मैडम। ये सब 500 का।
अच्छा, सो मित्रांनो, हे वाले बघू शकता, हे लेटेस्ट पॅटर्न मध्येच आहे I think so.
ये वाइट latest pattern है,
So ये लेटेस्ट पैटर्न ही है क्या?
हाँ लेटेस्ट पैटर्न, वॉशिंग कपड़ा है,
अच्छा, 500 रुपीज़ का है ना? कौन सा कपड़ा बताया आपने ये?
वॉशिंग वॉशिंग इसे वॉश कर सकते हो आप ना, इसे धुल सकते हो।
वासू कपड़ा है. अच्छा, हाँ, अच्छा, वॉशेबल आहे ये.
हाँ वॉशेबल है
सो मित्रांनो, हे वॉशेबल आहे, आपण वॉश पण करू शकतो. फक्त 500 रुपयाला आहे आणि टिकायला पण म्हणजे चांगलं आहे, छान आहे. 500 रुपयाला हे आहे. त्यानंतर अच्छा, ये साईड का कितने का?
वो। ये सब मैडम 200 का है सब है, ये सब 200,
हे सब 200 का आहे का? ओके. सो व्हरायटी खूप जास्त आहे त्यांच्याकडे. यांच्या शॉपमध्ये आपण आलोय.
ये सब 150 ना वैरायटी।
हे सगळे 150 रुपीजच्या रेंजमध्ये,
हाँ 150 150 150।
150 रेंजमध्ये. ओके. सो मित्रांनो, हे सगळे ह्या बाजूचे आपण बघू शकतो मित्रांनो. हे बघा, असं रोजमध्ये वगैरे. तर हे सगळे 150 रुपीजच्याच रेंजमध्ये आहेत. तर व्हरायटी बघू शकतो आपण, खूप जास्त व्हरायटी आहे त्यांच्याकडे. म्हणजे ये वाला कितने का आएगा ये फ्लावर्स?
ये सब 100 Rupees madam, ये सब ऑल the piece 100।
100 रुपीज. So इसमें कलर्स कितने हैं टोटल?
किसमें
इसमें कलर्स कितने हैं?
व्हाइट, पिंक, रेड, येलो,
हाँ, खूप सारे कलर्स आहेत मित्रांनो. तो बिस्किट कलर्स होते, बिस्किट.
इसमें भी कलर है ना, लाइट है।
हाँ, सो हा पण कलर है. ये कितने का आएगा?
ये सब 100 रुपीज, ओनली 100 रुपीज।
100 रुपीज़ का ऐसे. ओके, सो खुद का मैन्युफैक्चरिंग है आपका.
अपना खुद का मैन्युफैक्चरिंग है सब है ना, ये सब हम लोग अपना खुद का मैन्युफैक्चर है, इसके लिए हम लोग होलसेल रेट बेचते हैं।
अच्छा, बहुत अच्छी बात है. हाँ हाँ, होलसेल रेट है आपका. ओके, हाँ.
दादर वेस्ट
सो दादर वेस्टमध्ये मित्रांनो, ह्या बाजूला यांचं पूर्ण होलसेल दुकान आहे. आपका शॉप का नाम क्या है सर?
हम लोग का कटलरी का लगता है, मगर सिर्फ साल में एक बार लगता है, सिर्फ गणपति पे ओनली ओनली।
सिर्फ गणपति पे रहता है.
हाँ बाकी दिन हम लोग, बाकी सीजन में हम लोग का कटलरी का आइटम लगता है, कटलरी।
अच्छा, बाकी सीजन में क्या करते हैं? कटलरी का आइटम रहता है. तो ये पूरा आपका ही मैन्युफैक्चरिंग है, खुद का मैन्युफैक्चरिंग है, इसलिए ये होलसेल में है, होलसेल रेट से पूरा.
हाँ हाँ ये सब होलसेल रेट है।
ओके, तो हमारे मतलब हमारे जो व्यूअर्स है उनको आपके शॉप का नाम बताएंगे एक बार आप?
और ओनली दादर वेस्ट कामत ऑटो के सामने है हम लोग का है।
हाँ, कामत हॉटेल के सामने. ओके. सो कामत हॉटेलच्या समोरच मित्रांनो हे शॉप आहे त्यांचं. आणि सगळ्यात जास्त जे हां
लोकेशन टाकून मेन वेस्टर्न शॉप।
हां. सो मित्रांनो, हे बघा, वेस्ट अँड शॉप करून हे दुकान आहे, त्याच्या जस्ट समोरच आहे, त्याच्या जस्ट समोरच आहे हे दुकान. अवेलेबल आहेत माळा, अवेलेबल आहेत अशा. सो त्याच्यामध्ये मला हे खूप आवडलं. हे जे आहे ना पॅटर्न, हे खूपच छान आहे.
और ये सब जो है, ये कितने का है?
मुकुट है, इसमें आपको 100 में है.
हाँ.
और ये सब 200 है.
ये जो है 200 का है, ओके.
और ये सब आपको 150 का है.
ये 150 का है.
यस, ये सब 300 का है, 350 का है, 200 का है.
तर मित्रांनो, हे 200 रुपयाला सांगतायत ते आपल्याला. 200 रुपये.
सगळे 200 वाले.
हां, तर हे माळ आहे पूर्ण गणपती बाप्पासाठी, हे 200 रुपयाला आहे. त्यानंतर हे बघा, हे अशा टाईपचं पण आपण घेऊ शकतो. हे क्रिस्टल आयटम आहे का? हा कितीचा येणार? किती? हा कितीचा येणार?
ये 300 की है.
हा 300 रुपयाचा येणार मित्रांनो. आणि हे मुकुट पण आहेत गणपती हे गणपती बाप्पाचे मुकुट आहेत.
वाला आपको चाहिए?
150 का है.
हे 150 रुपीजला आहेत गणपती बाप्पाचे त्यानंतर हे 250 रुपयाला आहेत.
250 रुपये का है. 100 है.
तो 100 रुपये, ओके. ते 100 रुपये सांगतात.
350.
350, ओके.
रुमाल भी है, 50 रुपये है.
अच्छा, वो दिखाइए ना, रुमाल कैसे रहेगा?
200.
वो कितने का?
500.
500 का आहे. ते पण खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप छान वाटतंय ते पण.
पूरा डब्बा लगा, फाइव फाइव डब्बा है.
फाय डब्बा आहे मतलब?
पाँच डब्बा.
काय का?
ये डायमंड का.
डायमंड का, अच्छा. सो पाच व्हरायटी आपके पास ऐसा बोल रहे हो. तर ह्याच्यामध्ये पाच व्हरायटी एकूण भेटतील.
बोलत आहे.
500 रुपये सांगतायत ते.
हम लोग ऐसा होलसेल मैडम है ना सब.
अच्छा, वो माला जो है, वो जो माळ है, वो कितने का आएगा?
कौन सा, ये वाला?
ये.
ये?
हाँ.
ये आपको 150 का है.
150 का आएगा, ओके. सो 150 रुपीज सांगतायत ते आपल्याला त्या माळांचे. हे अशा माळा आहेत, हे बघा, डायमंडमध्ये खूप छान वाटतात ते पण. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे मुकुट असे बघू शकतो. इसमें कलर्स कितना आएगा टोटल?
इसमें येलो है, ऑरेंज, रेड, Pink.
हाँ. Pink colour. Four colours. ये कितने का आएगा, आपने बताया?
150.
150 का एक है, ओके.
डब्बा भी दिखा ना, डब्बा.
सो हे पण छान आहे.
अरे बस.
हो गया ना?
ना.
तर मित्रांनो, हे बघा, अशा टाईपमध्ये आपण इथे हे करू शकतो इकडे घेऊ. Thank you so much sir. आपका नाम क्या है सर? आपका नाम sir?
Satyendra Pandey.
Okay, thank you so much sir, इतना अच्छे से मतलब इन्फॉर्मेशन देने के लिए thanks a lot, thank you.